महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही महिन्यांपासून एक नाव सातत्याने चर्चेत आहे, ते म्हणजे मंत्रिपदाचा राजीनामा दिलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते आमदार धनंजय मुंडे. मागील जवळपास एका वर्षापासून ते सरकारच्या बाहेर असले तरी आता पुन्हा एकदा त्यांची मंत्रिमंडळात पुनरागमन निश्चित असल्याचे संकेत खुद्द राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष आणि माजी केंद्रीय मंत्री Praful Patel यांनी दिले आहेत. एका प्रसिद्ध राष्ट्रीय वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत Praful Patel यांनी केवळ राजकीय भूमिका मांडली नाही, तर धनंजय मुंडे यांनी या संपूर्ण काळात सहन केलेला मानसिक त्रास, मनस्ताप आणि राजकीय दबाव यावरही भाष्य केले. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या चर्चांना उधाण आले आहे. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. खरं तर प्रफुल्ल पटेलांचे शुभ संकेत योगायोग नाहीत, ते नियोजनच असावे असं काही राजकीय जाणकारांचं मत आहे. Praful Patel यांनी दिलेले हे वक्तव्य अचानक किंवा भावनिक नव्हते, उलट त्यांनी अत्यंत ठामपणे सांगितले की तपास यंत्रणेच्या चौकशीत धनंजय मुंडे यांचे नाव कुठेही आढळले नाही, त्यांच्यावर कोणताही थेट आरोप सिद्ध झालेला नाही. हे विधान केवळ एक बचावात्मक वक्तव्य नसून राष्ट्रवादी काँग्रेसची अधिकृत भूमिका असल्याचे संकेत देणारे आहे. विशेष म्हणजे चार दिवसांपूर्वी एका वेगळ्या वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीतही Praful Patel यांनी याच आशयाचे वक्तव्य केले होते आणि त्यानंतर आता राष्ट्रीय स्तरावरील वाहिनीवर पुन्हा तेच स्पष्टपणे सांगितले गेले. याचा अर्थ हा मुद्दा आता मुद्दाम पुढे आणला जात आहे. राजकीय वर्तुळात एक प्रश्न सातत्याने विचारला जात होता, धनंजय मुंडे यांना पुन्हा मंत्रिपद मिळेल का, आणि मिळेलच तर कुठल्या पक्षातून? यावर Praful Patel यांनी कोणतीही शंका न ठेवता स्पष्ट उत्तर दिलं. धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते आहेत. त्यांनी पक्षासाठी अनेक वर्ष काम केलं आहे, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्यावर अन्याय करणार नाही आणि म्हणूनच त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमधून मंत्रिपद दिले जाईल. हे वक्तव्य केवळ एका नेत्याचे समर्थन नाही, तर पक्षाच्या अंतर्गत राजकारणातील मोठा संदेश आहे. आमचे नेते संकटात असताना आम्ही त्यांना वाऱ्यावर सोडत नाही. राजीनाम्याची पार्श्वभूमी बघितली तर बीड जिल्ह्यात निर्माण झालेल्या तत्कालीन परिस्थितीमुळे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात आला होता. त्यावेळी विरोधकांकडून मोठा राजकीय दबाव होता. माध्यमांमध्ये सातत्याने आरोपाची राळ उठवली जात होती आणि जनभावनांचा उद्रेक होत होता. मात्र Praful Patel यांनी स्पष्ट केले की हा राजीनामा दोषी ठरल्यामुळे नव्हे, तर जनभावनेचा विचार करून घेतलेला राजकीय निर्णय होता. त्या प्रकरणाची चौकशी पूर्ण झाली आहे आणि कुठेही धनंजय मुंडे यांचं नाव नाही, कुठलाही थेट किंवा अप्रत्यक्ष आरोप नाही, कुठेही त्यांचा संबंध आढळलेला नाही. म्हणजेच राजीनामा हा राजकीय परिस्थितीचा परिणाम होता, गुन्ह्याचा नव्हे. गेल्या एक वर्षापासून धनंजय मुंडे हे सरकारच्या बाहेर आहेत, मात्र याचा अर्थ ते राजकारणातून बाहेर होते असा अजिबात नाही. ते सतत पक्षाच्या संपर्कात होते, कार्यकर्त्यांशी संवाद साधत होते आणि आपली राजकीय पकड कायम ठेवत होते. या काळात त्यांनी सहन केलेला मानसिक त्रास, बदनामी, राजकीय आरोप आणि वैयक्तिक टीका याचा उल्लेख करताना Praful Patel यांनी स्पष्टपणे सहानुभूती व्यक्त केली. हे देखील महत्त्वाचे आहे, कारण राजकारणात सहानुभूती ही सुद्धा एक रणनीती असते. दिल्ली भेट आणि फडणवीसांसोबत हेलिकॉप्टर यातले संकेत स्पष्ट होताना दिसत आहेत.
काही दिवसांपूर्वी Dhananjay Munde यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची दिल्ली येथे भेट घेतली होती. ही भेट समोर आल्यानंतरच पुन्हा एकदा त्यांच्या मंत्रिपदाच्या चर्चांना वेग आला आहे. त्यात भर म्हणजे नुकतेच बीड येथील एक कार्यक्रमानंतर धनंजय मुंडे यांनी आपला पुढील दौरा अचानक रद्द केला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत हेलिकॉप्टरने प्रवास केला. राजकारणात असे योगायोग फार क्वचितच असतात. या प्रत्येक हालचाली राजकीय संदेश देणाऱ्या आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर Praful Patel यांनी केलेले वक्तव्य म्हणजे राजकीय घडामोडींवर शिक्कामोर्तब असल्याचे मानले जात आहे. कुठल्याही चौकशीत धनंजय मुंडे यांचा संबंध नाही, ते लवकरच मंत्री म्हणून काम करताना दिसतील, हे शब्द अत्यंत मोजके पण परिणामकारक आहेत. यामुळे आता प्रश्न मंत्रिपद मिळेल का हा उरलेला नाही, तर प्रश्न कधी आणि कोणते खाते मिळेल हा आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात धनंजय मुंडे यांचे पुनरागमन हे केवळ एका नेत्याचा कमबॅक नाही, तर राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद, पक्षनिष्ठा, रणनीती दर्शवणारी चाल आहे. एक वर्षाचा राजकीय वनवास, आरोपांची सावली, माध्यमांचा दबाव हे सर्व पार करून आता पुन्हा मंत्रिमंडळात प्रवेश करण्याच्या उंबरठ्यावर धनंजय मुंडे उभे असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. प्रफुल्ल पटेलांचे संकेत, दिल्लीतील हालचाली, मुख्यमंत्री फडणवीसांसोबतचा प्रवास हे सर्व पाहता महाराष्ट्राच्या राजकारणात लवकरच एक मोठा निर्णय होणार हे मात्र निश्चित आहे. येणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वी धनंजय मुंडे मंत्रिपदाची शपथ घेतील का, यावर तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.